भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पंचवटी कारंजा या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पंचवटी नाशिक यांच्या वतीने जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. तरी सर्व नाशिककरांनी या जयंतीला 13 एप्रिल व 14 एप्रिलला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष रवी पगारे यांनी केले आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024 पंचवटी सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती थाटामाटात आपण सर्व ठिकाणी साजरी करतो. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आपण भव्यदिव्य असा मोठा देखावा सादर केला होता आणि तोच देखावा नाशिककरांना आवडला होता. त्यापेक्षा आणखीन चांगला करून ह्या वर्षी आपण मोठी बुद्धांची मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती असा भव्यदिव्य देखावा स्थापन करतोय. तर सर्व नाशिककरांना माझी विनंती आहे की त्यांनी आमच्या देखाव्यास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी 13 तारखेला रात्री 12 वाजता आणि 14 तारखेला दिवसभर उपस्थित राहावे ही विनंती. जय भीम.
पंचवटी उत्सव समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 133वी जयंती पंचवटी कारंजा इथे भव्य दिव्य असं बौद्धांची 40 फुटाची मूर्ती तिथे आपण उभारणार आहोत. आणि पंचवटी इथे मागच्या वर्षी बसणं ह्या 14 एप्रिलची सुरुवात झाली आणि अतिशय अशा छान पद्धतीने ही सर्विस कमिटी सचिन भुजबळ असो, आपले जगन अण्णा असो, सर्वच कमिटीचे सदस्य व त्यांच्या सर्वांच्या एकमताने रवी पगारे यांना दरवर्षी 2 वर्षापासून त्यांना अध्यक्ष केले आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली अशी भव्यदिव्य अशी ही जयंती पंचवटी कारंजावर अतिशय अशा उत्साहाने संपन्न होती. आणि त्या जयंतीला आमच्यासारखे सर्वच थरातले जे आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते ते सर्वच तिथे आवर्जून उपस्थित राहतात व त्या जयंतीची शोभा वाढवतात. त्याच्यामुळे सर्वच भीमसैनिकांना मी सांगेल का सर्वांनी जास्तीत जास्तच्या संख्येने पंचवटी कारंजा इथे 13 तारखेला रात्री 12 वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आपण अभिवादन करावं एवढीच सर्वांना मी आव्हान करते. इथेच थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बौद्ध.
भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024 133वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समितीच्या वतीने यावर्षी भव्य दिव्य असा मोठा देखावा ठेवलेला आहे. सर्व पंचवटी विभागातील भीमसैनिकांना आवाहन करतो की त्यांनी आपली उपस्थिती द्यावी. 13 तारखेला आपण मानवंदना देणार आहोत आणि 14 तारखेला आपण उपस्थिती द्यावी. जय भीम.
या प्रसंगी अध्यक्ष रवी अण्णा पगारे, उपाध्यक्ष रोहन भुजबळ, सचिन भुजबळ, प्रदीप जाधव, जगन अण्णाजी गांगुर्डे, बंटी भागवत तसेच विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पंचवटी नाशिकमधील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.